प्रयत्नांची पराकाष्ठा करून देखील अपयशी ठरलेल्या गर्विष्ठ रावणाची प्रतिष्ठा धुळीला मिळाली.
अखेर विश्वामित्र मुनींच्या संकेतावरून श्रीराम विनम्रपणे सगळ्यांना वंदन करून शिवधनुष्यास प्रत्यंचा लावण्यासाठी आत्मविश्वासानं उठले.
सर्वप्रथम श्रीरामांनी जनक राजाकडं शिवधनुष्य उचलण्याची अनुज्ञा मागितली. जनकानं देखील अत्यंत आनंदानं आपली संमती दर्शवली.
श्रीराम आदरपूर्वक गुरु विश्वामित्रांना तसंच सगळ्या थोर पुरुषांना सुद्धा वंदन करून पुढं झाले. तेजपुंज श्रीरामांना येताना पाहून सारेच मनोमन सुखावले. ईश्वरी कृपेनं हा मणिकांचन योग जुळून आलाय अशा भावनेनं मिथिला नरेश जनक राजा आणि त्यांची धर्मपत्नी महाराणी सुनयना इच्छापूर्तीच्या आनंदानं मनोमन सुखावले.
निमंत्रित राजे महाराजे, मंत्रीगण, सारे मिथिलावासी आणि उपस्थित प्रजाजन सारे स्तंभित होऊन पाहू लागले. हा एवढासा सुकुमार बालक अर्थात श्रीराम धैर्यानं पुढं तर सरसावलाय, पण प्रत्यक्षात काय घडेल, काय घडेल ते घडो, अशा संभ्रमातही काही जण औत्सुक्यानं पाहू लागले.
अखेर शिवधनुष्याच्या समीपी येताच पुनश्च धैर्यवान श्रीरामांनी शिवधनुष्याला वंदन केलं आणि लीलया शिवधनुष्य उचलून त्याला प्रत्यंचा लावण्यासाठी वाकवण्याच्या प्रयत्नात असतानाच काय चमत्कार! आकाशात प्रचंड विजांचा कडकडाट झाला. धरणी सुद्धा थरारली क्षणभर. सारे स्तंभित झाले. क्षणार्धात शिवधनुष्य भंग पावल्याचं सगळ्यांच्याच लक्षात आलं. सारे नगरवासी आनंदित झाले. राजकुमारी सीतेला तर सीमांत आनंद झाला.
धैर्य धुरंधर महाप्रतापी श्रीरामांच्या जय जयकारानं सारा आसमंत दुमदुमून गेला.
मिथिलाधिपती संतुष्ट झाले. स्वयंवराची अट पूर्ण झाली. सीतेला तिच्या मैत्रिणी लग्नमंडपी घेऊन आल्या. लावण्यवती सीतेला पाहून सारे प्रजाजन हर्षभरित झाले.
श्रीरामांची प्रसन्न मुद्रा पाहून अत्यंत हर्षभरानं सीतेनं श्रीरामांना वरमाला घातली.
तो अपूर्व सोहळा काय वर्णावा!
ऐसे झाले दिव्य स्वयंवर जनकाच्या मंदिरी. ऐसे झाले दिव्य स्वयंवर जनकाच्या मंदिरी.
धुलीकणाचा पराग झाला बसुनी पुष्पावरी. धुलीकणाचा पराग झाला बसुनी पुष्पावरी. ऐसे झाले दिव्य स्वयंवर जनकाच्या मंदिरी. ऐसे झाले दिव्य स्वयंवर जनकाच्या मंदिरी.
खिन्न जनक अन दुःखी जानकी क्रोधित बंधु गुरु अज्ञाती. खिन्न जनक अन दुःखी जानकी क्रोधित बंधु गुरु अज्ञाती. बघता उठले हळूच राघव, बघता उठले हळूच राघव, कृपा मैथिली वरी.
ऐसे झाले दिव्य स्वयंवर जनकाच्या मंदिरी. ऐसे झाले दिव्य स्वयंवर जनकाच्या मंदिरी.
सकला वंदुनी गेले राघव, चापा सनिध केले लाघव. सकला वंदुनी गेले राघव, चापा सनिध केले राघव. हस्तस्पर्श करता गेले, हस्तस्पर्श करता गेले, धनुष्य मग अंबरी.
ऐसे झाले दिव्य स्वयंवर जनकाच्या मंदिरी. ऐसे झाले दिव्य स्वयंवर जनकाच्या मंदिरी.
शिवधनुष्य भंग पावता दिव्य प्रकाश गगने होता. शिवधनुष्य भंग पावता दिव्य प्रकाश गगने होता. दिक्पालांस थरथरली मग, दिक्पालांस थरथरली मग, क्षणात धरणी सारी.
ऐसे झाले दिव्य स्वयंवर जनकाच्या मंदिरी. ऐसे झाले दिव्य स्वयंवर जनकाच्या मंदिरी.
हर्ष जाहला सरली माया, पुलकित झाली मैथिली काया. हर्ष जाहला सरली माया, पुलकित झाली मैथिली काया. कधी न झाला कधी न होईल, कधी न झाला कधी न होईल चमत्कार भुवरी. ऐसे झाले दिव्य स्वयंवर जनकाच्या मंदिरी. ऐसे झाले दिव्य स्वयंवर जनकाच्या मंदिरी.
सहर्ष उठले मग मिथिलेश्वर, सीता आली वरमालेस. सहर्ष उठले मग मिथिलेश्वर, सीता आली वरमालेस. झडू लागली मंगलवाद्ये, झडू लागली मंगलवाद्ये जनकाचे मंदिरी.
ऐसे झाले दिव्य स्वयंवर जनकाच्या मंदिरी. ऐसे झाले दिव्य स्वयंवर जनकाच्या मंदिरी.
जनक सुनयना कृतार्थ झाले, विश्वामित्र ही प्रसन्न झाले. जनक सुनयना कृतार्थ झाले, विश्वामित्र ही प्रसन्न झाले. मंगल मंगल सहर्ष वदले, मंगल मंगल सहर्ष वदले, सारे मिथिलापुरी.
ऐसे झाले दिव्य स्वयंवर जनकाच्या मंदिरी. ऐसे झाले दिव्य स्वयंवर जनकाच्या मंदिरी.
दिव्य स्वयंवर ऐसे झाले, देवनि किन्नर दंग जाहले. दिव्य स्वयंवर ऐसे झाले, देवनि किन्नर दंग जाहले. वर्षू लागली असंख्य सुमने, वर्षू लागली असंख्य सुमने, स्वर्गातून भूवरी.
ऐसे झाले दिव्य स्वयंवर जनकाच्या मंदिरी. ऐसे झाले दिव्य स्वयंवर जनकाच्या मंदिरी.
धुलीकणाचा पराग झाला बसुनी पुष्पावरी. ऐसे झाले दिव्य स्वयंवर जनकाच्या मंदिरी.
ऐसे झाले दिव्य स्वयंवर जनकाच्या मंदिरी.
जनकाच्या मंदिरी. स्वयंवर जनकाच्या मंदिरी.
जनकाच्या मंदिरी, जनकाच्या मंदिरी.
प्रयत्नांची पराकाष्ठा करून देखील अपयशी ठरलेल्या गर्विष्ठ रावणाची प्रतिष्ठा धुळीला मिळाली.
अखेर विश्वा.